दृष्टांत लक्ष देऊन ऐका. दृष्टांतामध्ये तुम्हाला फक्त काय जिम्मेदारी तुमच्याकडे, या दृष्टांताच्या शेवटी तुम्ही वाईट विचार करायचा हे तुम्हाला मी सांगू नये, तुम्ही वाईट विचार करणार म्हणजे करणार, हे बी अगोदर सांगतो. दृष्टांत लक्ष देऊन ऐका. फक्त तुमच्या डोक्यामध्ये एकच ठेवायचं, या दृष्टांतामध्ये वाईट विचार करायचा नाही. कळालं? सांगू दृष्टांत. एका गावामध्ये एक मुलगा दहावीला प्रथम क्रमांकाने पास झाला. दृष्टांत लक्ष देऊन ऐका. आणि रिझल्ट लागल्याबरोबर तो रिझल्ट घेऊन आपल्या वडिलाकडे आला. वडिलाला म्हणू लागला, बाबा आता मला संभाजीनगरला ऍडमिशन घ्यायचंय, मला एक गाडी घेऊन द्या. बाप म्हणला, हे पहा आताशी दहावी झाली, तू जर बारावीला प्रथम क्रमांकाने पास झाला तर मी तुला गाडी घेऊन देईन. मुलाने विचार केला, आताच घेऊन द्याय ना, बारावीला पास झाल्यावर काय गॅरंटी. मुलगा मम्मीकडे आला. मम्मीला म्हणला, मम्मी मला पप्पा म्हणतात बारावीला प्रथम क्रमांकाने पास झाल्यानंतर गाडी घेऊन देईल, परंतु मला नाही वाटत, दहावीला सुद्धा म्हणले होते घेऊन देईल, काय घेऊन देतील म्हणून गॅरंटी नाही. त्याची आई म्हणली, तू चिंता करू नको, मी तुझी आई आहे ना, तुला काही चिंता आहे का? अगं म्हणे आई जर पप्पांनी घेऊन नाही दिली तर तू देशील का? आई म्हणली हो मी घेऊन देईल. म्हणले तुझ्याकडे काय आहे, तुझ्याकडे काय आहे? त्यावेळी महाराज आईने आपल्या हातातल्या बांगड्या दाखवल्या. आई म्हणली, हे काय बाजारच्या नाही, एक एक बांगडी पाच पाच तोळ्याची, किती वाढायची का बरे, आपल्याला काय द्यायचं का घ्यायचं, बरे ना पाच पाच तोळ्याची, जास्त ओझं कशा, हात गळून पडायचं का वाढवायचं, पटकन सांगा. आपल्याला काय द्यायचं का नाही, सोन्याचे भाव वाढलेत बरे पाच पाच तोळ्याचे, एक एक बांगडी म्हणजे पाच पाच तोळ्याची. जर तुझ्या वडिलांनी बारावीला प्रथम क्रमांकाने पास झाल्या झाल्यानंतर जर गाडी दिली नाही तर मी तुला वचन देते, मी तुझ्या बरोबर वादा करते. मुलगा म्हणला, वादा किया तो. अरे म्हणले मी काय तुझी आई आहे, तुला दिलेलं वचन मी कधी खोटं का होऊ देणार नाही. मुलगा म्हणला ठीक आहे आई. महाराज अकरावीला पास झाला, बारावीला सुद्धा प्रथम क्रमांकाने पास झाला. रिझल्ट घेऊन वडिलाकडे आला, बाबा आता मला म्हणले होते ना तुम्ही बारावीला गाडी घेऊन देईल. बाप म्हणला, आता शेजारच्या आता शेत निघालं, ते शेत मी घेतलंय, या वर्षी गाडी काही शक्य नाही, पुढच्या वर्षी बघू. मुलगा म्हणला, मला माहिती होत तुम्ही हेच करणार आहेत, घेऊन नाही देणार. मुलगा म्हणला, तुम्ही जरी नाही घेऊन दिली तर मी माझ्या आईकडनं घेईल. मुलगा पळत पळत आईकडे आला. आईला म्हणला, आई तू म्हणली होती ना गाडी घेऊन देईल, हे बघ म्हणे रिझल्ट, मी प्रथम क्रमांकाने पास झालो, मला गाडी घेऊन दे. त्यावेळी आई म्हणली, बाळ्या मी तुला दिलेलं वचन कधी मोडणार नाही, मी तुझी आई आहे. आणि त्याच वेळी बाळ्याला म्हणली, चल संभाजीनगरला. दोघं संभाजीनगरला गेले, सोनाराकडे बांगड्या मोडल्या.
आणि बाळ्याची आवडीची बुलेट घेतली. बुलेटच आवडते का? का बदलायची? बुलेटच आवडते. बाळ्या अगरबत्ती छापन, बुलेट हत्ती छाप. कधी कधी असा बाळ्या पाहिल्यावर मला वाटतं हा बाळ्या कुठं घेऊन जाईन ह्या बुलेटला. आई म्हणली चल आता संभाजीनगरला. बांगड्या मोडल्या, सुंदर बुलेटच्या शोरूम मध्ये गेले, बुलेट गाडी घेतली, पूजन केलं. बाळ्या चालवण्याकरता बसला, बाळ्याची आई पाठीमागं बसली. गाडी भरधाव वेगाने आपल्या गावाकडे निघाली. परंतु महाराज एवढं स्पीड त्या बा-, बाळ्याने पकडलं, काही केल्या स्पीड कमी करत नाही. आई समजावते, बाळ्या गाडी मोठी आहे, तुझं शरीर छोटं आहे, जरा सावकाश चालव. महाराज बाळ्या काही केल्या ऐकत नाही आणि भरधाव वेगाने गाडी निघाली. आणि ज्यावेळी भरधाव वेगाने गाडी निघाली त्याच वेळी समोरून एक भरधाव वेगाने ट्रक येत होता. ज्यावेळी बाळ्याच्या आईने ट्रक पाहिला, बाळ्याला सांगितलं, बाळ्या गाडी सावकाश चालव, गाडी सावकाश चालव. महाराज बघता बघता ट्रक जवळ आला आणि ट्रक जवळ आल्यानंतर ट्रक ट्रकच्या दिशेने निघून गेला, बाळ्या बाळ्याच्या दिशेने निघून गेला. तुम्ही काय विचार केला होता? खरं सांगा, तुम्हाला मसोबाची शपथ, काय विचार केला होता? काय विचार केला होता? धडाकला, मेला. तुमच्या मनामध्ये असं का बरं नाही आलं की ट्रक ट्रकच्या दिशेने गेला, बाळ्या बाळ्याच्या दिशेने निघून आला, का बरं धडकलाच? असं का मनामध्ये आलं नाही की वन वे असेल, बाळ्या त्याच्या दिशेने मार्गाने येत असेल, ट्रकवाला त्याच्या मार्गाने जात असेल, असं काही का मनात नाही आलं? डायरेक्ट मनामध्ये काय आलं? आपल्या बुद्धीची एनर्जी, ताकद आपण चांगल्या कामापेक्षा महाराज वाईट कामातच जास्त सवय लागली आपल्याला. कुठलंही काम करताना तुम्ही अगोदर त्याच्या मागे काहीतरी वेगळी चर्चा करा. आज ब्रह्माजीने सुद्धा.